सकाळी शॉपवरती आले, कालचं कटिंग होतं हे 4 ब्लाऊज. शॉपवरती आल्यानंतर कारागीरला कॉल केला, आज मी शॉपवरती आली आहे, तू पण ये, कारण मॅडम 4 दिवस सुट्टीवरती होत्या. हो ताई मी येतेच, फक्त जेवायचं बाकी आहे, जेवते आणि लगेच येते. कॉल झाला आमचा 10:30 वाजता. आता वाजलेले आहेत 2:45. अजून मॅडम येत आहेत आणि 5 मिनिटापूर्वी मॅडमचा कॉल आलाय, काहीतरी काम निघाले, मला जावं लागेल. आता काय करणार मग? हे 2 ब्लाऊज अजून शिवायचे आहेत न जोडलेले बरं का. हा एक शिवून झालाय वाट पाहता पाहता आणि हा एक अर्धवट हातामध्ये आहे. आता काय आहे, मला पर्याय नाही आहे ना, कारण त्यांना काहीतरी काम आहे म्हणून त्यांची वाट बघू नाही शकत. माझं काम मला वेळ देण्यासाठी स्वतः मात्र राबावं लागेल. म्हणून म्हणतात स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही कधीच. सो असे तुमच्याकडे काही कारागीर असतील मला कमेंटमध्ये नक्की सांगा.